तर मित्रांनो बघू शकता ह्या साईडला असा हा सुंदर असा निसर्ग आहे आणि ही आपली रत्नागिरी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे रत्नागिरीमधील Table Point Ratnagiri ह्या पॉईंटवरती. तर हा पॉईंट कसा दिसतो इकडून एकदम भारी असा लय भारी आहे आणि इकडून खूप काही असं बघायला भेटतं. रत्नागिरी प्रत्यक्ष बघायला भेटते आणि जो काही भाटे बीच आहे आणि दुसरा बीच मांडवी बीच आहे तो देखील इकडून प्रत्यक्ष बघायला भेटतं आणि लाईट हाऊस रत्नागिरीचं जे आहे ना ते देखील बघायला भेटतं इकडून. तर असं खूप काही बघायला भेटते ह्या ठिकाणी. तर आता ह्या इथं मी आलेलो आहे या पॉईंटवरती. तर इकडून दिसणारं जे काही दृश्य आहे ना, खरोखर मनपूर्वक असं म्हणजे डोळ्याने प्रत्यक्षात टिपण्यासारखं आहे. आणि तर ते तुम्हाला बघायला भेटणार आहे ह्या व्हिडिओतून. तर व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पुढे भेटू. तर मित्रांनो बघू शकता ह्या साईडला असा हा सुंदर असा निसर्ग आहे आणि ही आपली रत्नागिरी बघू शकता आणि रत्नागिरीतली वस्ती बघायला भेटत असेल रत्नागिरी. आणि ह्या साईडला आहे भाटे बीच आणि ह्या साईडला आहे पुढेच मांडवी बीच देखील बघायला भेटत असेल. ह्याच ठिकाणी मांडवी बीच आहे आणि हे इकडे बघायला मध्ये तर ह्या साईडला मांडवी बीच आहे आणि ह्या साईडला आहे रत्नागिरीचं लाईट हाऊस जे बघायला भेटत असेल तुम्हाला या ठिकाणी. आणि खरोखर म्हणजे इकडून मला वाटलं नव्हतं एवढं चांगला असा निसर्ग म्हणजे बघायला भेटेल असं प्रत्यक्ष. तर अचानक भयानक प्लॅन आहे आज आहे खरोखर तर रविवार आणि अचानक भयानक प्लॅन आहे माझा आजचा इकडे येण्याचा. आणि बघायला भेटत असेल ह्या साईडला देखील आपली इकडे बाईक पार्क केले, म्हणजे जागा चांगली अशी मोकळी आहे, काही टेन्शन नाही कोणाचं, काही नाही. आणि जास्ती पर्यटक वगैरे ह्या ठिकाणी येत नाहीत माहीत नसल्यामुळे. आणि काही भारी असा इकडचा निसर्ग बघायला भेटत असेल खरोखर. आणि बघू शकता सुंदर असा निसर्ग. पाऊस देखील आता बहुतेक बारीक बारीक यायला लागला आहे. पावसा जरा थांब 5-10 मिनटं, जरा इकडचा व्हिडिओ शूट करतो.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी आल्यानंतर आहे ना इकडे दगडी वगैरे आहेत, त्याच्यातून येताना जरा सावकाश. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे आल्यानंतर कधी या साईडला आता कचरा केला आहे काही लोकांनी जे आले होते त्यांनी, पण इथून म्हणजे तुम्ही जर कधी येणार असाल ह्या ठिकाणी जर किंवा तुम्ही कुठे फिरायला जाणार असाल तर कचरा वगैरे जो काही आपण नेणारा जो काही कचरा, प्लॅस्टिक बॉटल, कुरकुरेची पिशव्या वगैरे ह्या आपल्यासोबत ठेवा आणि जिथे कचरा कुंडी वगैरे आहे त्या ठिकाणी टाका. तर बघू शकता ह्या साईडला असा चांगला इकडचा निसर्ग आहे, पण ह्या कचऱ्यामुळे जरा खराब वाटतं. पण खरोखर जे काही देवाने निर्माण केलं आहे ते खूप काही चांगलं आहे, पण असं जे काय माणसाने कचरा केल्यामुळे थोडं जरा दिसायला चांगलं नाही वाटत. पण चला असू द्या, काय होतंय आता, काय करणार, माणूस जिथे जातोय तिकडे कचरा असतोच म्हणायचा. पण प्रत्येकाने जर ठरवलं कचरा आपल्यासोबत घेऊन कचरा कोंडीत नेऊन टाकणं तरच हे सर्व काही होऊ शकते. नाहीतर काय आपण एक दोघांनी फक्त कचरा आपल्याबरोबर घेऊन कुंडीमध्ये नेऊन टाकणं तेवढंच फक्त आपल्या दोघांपुरतंच, बाकी कोणी असं करू शकणार नाही. तर काय वाटतं इकडचा निसर्ग खरोखर एकदम भारी. आता तुम्हाला बघायला भेटत असेल ह्या साईडला इकडे मध्ये बांध आहे, बांध म्हणजे घरं वगैरे आहे तर त्यामुळे, पण त्याच्या पलीकडे त्याच्या मागे ह्या डोंगराच्या मधोमध आणि ह्या बांधाच्या पुढे म्हणजे ते मध्ये पाणी बघायला भेटत असेल. तर हा समुद्र, तर समुद्राचं पाणी आहे. तर जर आपल्या व्हिडिओ बघितला असेल ना तर त्याच्यामध्ये त्या बीचवरती गेलेलो आहे आपण, ते देखील बघा नक्की. ह्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच आणि बघू शकता असा काही निसर्ग आहे या साईडचा. तर मित्रांनो ह्या साईडला येण्याचं कारण हेच आहे मला की जॉबवरती काम करून खूप कंटाळा आला आहे खरोखर. असं वाटतं की का करतोय जॉब, पण काय करणार, पैशासाठी तर कुठे ना कुठे तरी काम करावंच लागतंय. पण मग असं काही सुख भेटलं ना की खूप बरं वाटतं खरोखर.
खूप काही असं इकडून बघायला भेटतं खरोखर. आणि माझं यायचं प्लॅन नव्हताच खरं तर, नंतर आता इथे भाटे बीचपर्यंत आलो आहे, म्हटलं इथे जवळ कुठे पॉईंट बघूया भेटतो काय अजून, म्हणजे चांगला बीच वगैरे, तर तिथे व्हिडिओ शूट करावा आणि तुमच्यापर्यंत शेअर करावं. आणि आपल्या रत्नागिरीमध्ये, आपल्या कोकणामध्ये जे काही निर्माण केलेलं, देवाने जे काही निर्माण केलेलं आहे ते देखील तुमच्यापर्यंत व्हिडिओद्वारे शेअर करावं. कारण प्रत्येकाला वेळ भेटत नसतो असं की फिरायला जावं वगैरे. तर आम्ही आता जे काही वेळ काढून कामावरून वेळ काढून वगैरे जेव्हा सुट्टी असते तेव्हा फिरतो आणि ते फिरल्याचे जे काही व्हिडिओ असतील, फिरण्याचे जे काही व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. म्हणजे आपल्या ह्या कोकणामध्ये अजून काही असं बघण्यासारखं आहे तर ते तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. आणि जर तुम्हाला जर वेळ भेटत असेल तर तुम्ही येऊ शकता नक्की आणि फिरू शकता खरं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत. आणि जर नवीन कोणी असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरतून बघायला भेटतील. तर व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर खूप खूप धन्यवाद. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.